त्या गावामध्ये सोलापूरच्या गावाने ठरवलं की बॅलेट पेपरवरती वोटिंग घेऊया. इलेक्शन कमिशनपासनं सरकार इतकं घाबरलं की तिथे 144 लावला, त्यांना सगळ्यांना मतदानापासून रोखलं, जो त्यांचा लोकशाहीतला अधिकार आहे. मग का तुम्ही घाबरलात? कारण त्यांना माहिती आहे ह्याच्यात जर वरती खालती झालं तर अख्खा महाराष्ट्रामध्ये हे लोणी जाईल आणि महाराष्ट्रात आग लागेल.
पडळकर त्याच्यावर टीका करतात.
पडळकर कशावर टीका करतात ह्याचं उत्तर देण्यासाठी मी इथे उभा नाही आहे.
आजच्या शपथविधी सोहळ्याला महाविकास आघाडीकडनं एकही नेता उपस्थित नव्हता.
ज्याची त्याची मर्जी असते.
राहुल गांधी मार्शल ईव्हीएमचा.
नाही, मला तरी अजून काही समजलेलं नाही राहुल गांधी कधी येणार आहेत, आणि जर ते येणारच असतील तर आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.